शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय अद्रक आलं पिकामध्ये चाळीस ते ऐंशी दिवसात सडवा, त्याचप्रमाणे भर कधी लावायची, सडव्या रोगाचा प्रादुर्भाव भर कधी लावायची आणि फुटव्यांची संख्या स्टंपची जाडी मिळवण्यासाठी या चाळीस ते पन्नास दिवसामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे. उगवण क्षमता चांगली झाली, नव्वद पंच्याण्णव शंभर टक्क्यापर्यंत उगवण झाली, त्यानंतर चाळीस बेचाळीस दिवसापासून नव्वद दिवसापर्यंत आपण या गोष्टींमध्ये कामकाज कसं केलं पाहिजे. सडव्या रोगाचा प्रादुर्भाव असेल, त्याचप्रमाणे फुटव्यांची संख्या असेल, स्टंपची जाडी असेल. या ठिकाणी जर आपण बघितलं, या बाजूला आपण बघतोय, या बाजूला सगळीकडे संपूर्ण प्लॉट या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. जवळजवळ दोन अडीच एकरचा प्लॉट आहे. दोन तीन दिवस लागवड सुरू होती. एक साधारणतः चाळीस एक्केचाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. आता या ठिकाणी भर आपल्याला कधी लावायची, या ठिकाणी आपण जर बघितलं, दुसरं एक उत्पादन आपण कोथिंबीरचं घेतोय. ही पुढच्या पंधरा वीस दिवसात कोथिंबीर आपल्या हातात येईल आणि त्यानंतर पासष्ट सत्तर दिवसाला भर लावायची. त्या अगोदर आपण या चाळीस बेचाळीस दिवसामध्ये तीन खताचे ॲप्लिकेशन काय दिले पाहिजे, त्याचप्रमाणे दोन ते तीन फवारण्या काय केल्या पाहिजे, जेणेकरून सडवा रोगाचा प्रादुर्भाव, फुटींची संख्या मिळत असताना स्टंपची जाडी आपल्याला चांगली मिळाली पाहिजे. मग त्यासाठी आपण पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान चांगला फुटवा मिळवण्यासाठी, त्याचप्रमाणे सडवा रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या दरम्यान आपल्याला काय देता येईल त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या. पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या दरम्यान एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्या प्लॅटिनम सोबत दोन किलो ग्रोस्टार कंपनीचं टचअप, नीट लक्षात घ्या महत्त्वाचं ॲप्लिकेशन आहे. दोन किलो ग्रोस्टार कंपनीचं टचअप, एक लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत चार किलो कम्फर्ट सोल्युशन, ज्याच्यामध्ये नायट्रोजन कमी आहे, पोटॅश आहे, त्याचप्रमाणे फॉस्फरस आहे. फॉस्फरसची उपलब्धता आपल्याला चांगल्या पद्धतीने करून घ्यायची आहे आणि त्याचप्रमाणे मॅग्नेशियम आणि कॅल्शियम देखील त्या खतामध्ये आहे, त्या ग्रेडमध्ये आहे. कम्फर्ट सोल्युशन चार किलो, टचअप दोन किलो, एक लिटर प्लॅटिनम. आता याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पहिली फवारणी घेत असताना पन्नास दिवसाला पानं कुठंतरी पिवळे दिसतंय, करपा रोगाचा प्रादुर्भाव होईल. फवारण्या देखील जास्त घ्यायच्या नाही, दहा दहा दिवसाच्या अंतराने फवारण्या आणि दहा बारा दिवसाच्या अंतराने तीन ड्रिपचे ॲप्लिकेशन मी सांगतोय. भर लावताना पासष्ट सत्तर दिवसाला तो व्हिडिओ मी लवकरच देईल, त्यावेळेस कुठले वर खतं टाकायचे, भर कशी लावायची ते देखील लाईव्ह कंडिशन तुम्हाला मी दाखवणार आहे. आता पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन केलं, फवारणी त्या ठिकाणी घ्या. बेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस दिवसाला चाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत, अशा पद्धतीने उगवण क्षमता झालेली आहे. तर आपल्याला त्या ठिकाणी पहिली फवारणी घेत असताना प्रामुख्याने करप्या रोगाचा प्रादुर्भाव, थोड्याफार प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव होतो कोमामध्ये, म्हणून आपल्याला फवारणी घ्यायची. सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा वापर करत असताना सूर्यप्रकाश मिळतोय, थोड्याफार प्रमाणात ढगाळ हवामान आहे, अशा वेळेस दोनशे लिटरला इक्वेशन प्रो शंभर मिली, डेलिकेट शंभर मिली ही एक फवारणी घ्या. किंवा सातत्याने रिमझिम पाऊस येतोय, ढगाळ हवामान आहे, अशा वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. नीट लक्षात घ्या, ती फवारणी खूप महत्त्वाची आहे. अल्ट्राबॅक दोनशे लिटरला पाचशे मिली, कोसाईड शंभर ते दीडशे ग्रॅम, इमामॅक्टिन प्रोक्लेम हे शंभर ग्रॅम अशी एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. महत्त्वाची दुसरी एक गोष्ट आहे, आता पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्ही दिलं पंचेचाळीस शेहेचाळीस दिवसाला एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्यासोबत तुम्ही घेताय चार किलो कम्फर्ट सोल्युशन वरद फर्टिलायझरचं, ग्रोस्टारचं टच ऑफ हे बायोलॉजिकल बुरशीनाशक एकरी दोन किलो, हे तिन्ही वेगवेगळ्या पाण्यात मी विरघळून घ्या, त्याच्यानंतर एकत्र करून ड्रिपच्या माध्यमातून सोडून द्या. आता याच्यानंतर बारा दिवसाने फुटवे चांगले मिळायला सुरुवात होईल, ग्रोथ आपल्याला चांगली झाली पाहिजे. जेवढी ग्रोथ होईल तेवढं खाली कंदांची संख्या वाढेल, उत्पादन दीडशे एकशे ऐंशी दोनशे क्विंटलपर्यंत मिळवायचं आहे. आता हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर बारा दिवसाचं अंतर जाऊ द्या, बारा दिवसानंतर ड्रिपचं ॲप्लिकेशन देत असताना एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे दहा किलो, नीट लक्षात घ्या दहा किलो तेरा चाळीस तेरा, पुन्हा एकदा थोडा नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश किंवा अकरा चौवेचाळीस अकरा दोघांपैकी कुठलीही ग्रेड घ्या. चांगल्या पद्धतीने तो बारा दिवसानंतर म्हणजे पंचेचाळीस दिवसाला पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन प्लॅटिनम कम्फर्ट सोल्युशन टचअपचं दिलं, बारा पंधरा दिवस जाऊ द्या, म्हणजे पंचावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न दिवसाला ते ॲप्लिकेशन फोर स्ट्रोक आणि त्यासोबत तुम्हाला द्यायचं आहे दहा किलो तेरा चाळीस तेरा किंवा अकरा चौवेचाळीस अकरा. आता इक्वेशन प्रो डेलिकेट सूर्यप्रकाश असताना घेतला, ढगाळ हवामान जर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही घेताय अल्ट्राबॅक पाचशे मिली आणि कोसाईड दीडशे ते दोनशे ग्रॅम, दोघांपैकी एक स्प्रे तुमचा झाला, जसं वातावरण असेल त्या हिशोबाने. त्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर पुढची फवारणी घेत असताना पुढची फवारणी घेत असताना तुम्हाला पानाची किपिंग क्वालिटी चांगली ठेवायची, त्यासाठी डबल धमाका अभिनील क्रॉप सायन्सचं दोनशे लिटरला पाचशे मिली त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे. बुरशीनाशक घेत असताना तुम्ही एम पंचेचाळीस असेल, त्याचप्रमाणे झेड अठ्ठ्याहत्तर असेल, या दोघांपैकी कुठलं एक बुरशीनाशक पाचशे ग्रॅम आणि त्यासोबत तुम्ही कराटे दोनशे मिली हे कीटकनाशक, अगदी साधा सिंपल स्प्रे आहे. हा स्प्रे झाल्यानंतर पुढं आपल्याला भर कशी लावायची, भर लावताना आपल्याला ही भर कशी लावायची आणि इथं बेडवर आपल्याला वर खतं देत असताना कुठलं ॲप्लिकेशन किंवा कुठल्या दाणेदार खतांचा वापर एकरी शंभर दीडशे किलो करायचा आहे, तो व्हिडिओ स्पेशल मी तुम्हाला देणारच आहे. अद्रक पिकामध्ये सडव्या रोगाचा प्रादुर्भाव, फुटींची संख्या कमी, स्टंपची जाडी कमी, फुटवा कमी, मग त्याच्यासाठी आपल्याला आपण जर ठिबक सिंचनच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या हे दोन ॲप्लिकेशन केले आणि भर लावल्यानंतर पुढे जाऊन आपल्याला तीन ते चार ॲप्लिकेशन आणि तीन ते चार फवारण्या कुठल्या घ्यायच्या, जेणेकरून अद्रक पिकाची वाढ ही चार साडेचार फुटापर्यंत होईल आणि जमिनीमध्ये कंदांची संख्या वाढून चांगलं वजन आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. एकरी साधारणतः चौदा टनापासून अठरा ते वीस टनापर्यंत उत्पादन जर घ्यायचं असेल अद्रक पिकामध्ये तर खूप कमी खर्चामध्ये योग्य वेळी योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन, योग्य फवारण्यांचं नियोजन, दोन वेळा भर कशी लावायची आणि त्या दोन्ही वेळा एकदाच आपल्याला वरखतं टाकायचे, दुसरी भर लावताना आपण आपण जर ठिबक सिंचनच्या माध्यमातून वेळच्या वेळी योग्य रीती त्या ठिकाणी योग्य रीतीने नियोजन जर आपण ठेवलं म्हणजे त्यामध्ये सडव्या रोगाचा प्रादुर्भाव येऊ नये म्हणून सुरुवातीला उगवण क्षमता मिळवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे तो व्हिडिओ मी दिलेला आहे, गेल्या वर्षी देखील दिला होता. उगवण क्षमता चांगली मिळवल्यानंतर चाळीस ते सत्तर ऐंशी नव्वद दिवसापर्यंत या चाळीस दिवसामध्ये दोन ते तीन फवारण्या आपण मी सांगितल्या तुम्हाला, दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन देखील सांगितले. या आलं किंवा अद्रक पिकामध्ये चांगली उगवण क्षमता मिळून आपल्याला चांगल्या फुटव्यांची स्टंपची जाडी चांगला जास्तीत जास्त फुटवा आपण या ठिकाणी जर बघितलं तर तिथं तुम्ही बघू शकतात चार फुटवे तुम्हाला दिसत आहे, स्टंपची जाडी आणि अधिक फुटवा आणि त्याची हाईट आपल्याला चांगली कशी मिळवता येईल, जेवढी पानांची संख्या जास्त, जेवढी उंची जास्त मिळवता येईल, जेवढा फुटवा चांगला मिळवता येईल, स्टंपची जाडी मिळवता येईल, तेवढ्या उत्पादनात वाढ करण्यासाठी तुम्हाला दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन मी सांगितले, दोन फवारण्या तीन फवारण्या मी सांगण्याचा प्रयत्न केला. अजूनही काही अडचणी असतील, चाळीस पंचेचाळीस दिवसाचे तुमचे प्लॉट असतील, प्लॉट रजिस्ट्रेशन जे पाच जुलैला बंद केलं होतं ते परत एकदा पाच ऑगस्टपर्यंत सगळ्या शेतकरी बांधवांसाठी अद्रक पिकामध्ये चाळीस दिवसाचा असो, पस्तीस दिवसाचा असो, पन्नास दिवसाचा असो, साधारणतः जनरली पंचवीस ते पंचेचाळीस दिवसाचे प्लॉट सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर असेल, सातारा जिल्हा असेल, कराडचा काही भाग असेल, ज्या ज्या ठिकाणी अद्रक पिकाचं उत्पादन भरघोस घेतलं जातं त्या शेतकऱ्यांसाठी यावर्षी कमीत कमी दहा ते बारा व्हिडिओ मी शेवटपर्यंत देण्याचा प्रयत्न ठेवणार आहे. जे गेल्या वर्षी मला करता आलं नाही ते यावर्षी मी वेळात वेळ काढून अद्रक पिकाचे भरपूर साऱ्या प्रॉब्लेम असतील, ज्या अडचणी असतील त्यावर योग्य वेळी योग्य डायरेक्शन देण्याचा यूट्यूबच्या माध्यमातून मी प्रयत्न करेल. त्यासाठी आज तुम्ही प्रथम या चॅनलला आला असाल डॉक्टर किसानच्या तर तो चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ आवडल्यास तो इतर शेतकऱ्यांना लाईक करा. वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, आवडल्यास तो लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.